नमस्कार, मी संध्या राऊत आणि आपण पाहत आहात missions24 news. विशेष खबर आहे भद्रावती येथून. चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. आजच्या दिवसाचे विशेष टिपणीय मोहीम भद्रावती येथील एक पतसंस्था आणि ऑटोरिक्षा युनियन यांनी संयुक्त राबवली. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सरफराज खा पठाण यांच्याद्वारे सविस्तर बातमी. शाहू महाराज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भद्रावतीचे संचालक व अध्यक्ष माननीय श्री सन्मोहन केशवन यांच्या पुढाकार आणि नेतृत्वाखाली तसेच भद्रावती ऑटोरिक्षा युनियनचे पदाधिकारी यांच्या पाठिंब्याने भद्रावती ग्रामीण रुग्णालय आणि जीवन ज्योती दिव्यांग औद्योगिक निवासी कर्मशाळा भद्रावती या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. ग्रामीण रुग्णालय भद्रावती येथे शाहू महाराज पतसंस्थेचे संचालक सन्मोहन केशवन, ऑटोरिक्षा असोसिएशनचे अध्यक्ष बाळूभाऊ उपलंचीवार आणि भद्रावतीचे माजी नगराध्यक्ष श्री अनिलभाऊ धानोरकर यांना आमंत्रित करून आणि मिळून रुग्णालयातील रुग्णांना फळं वाटून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक प्रशांत झाडे आणि प्रमोद नगोसे यांनी योगदान दिले. त्यानंतर पतसंस्थेचे सहकारी आणि ऑटोरिक्षा असोसिएशनचे पदाधिकारी व चालक मिळून जीवन ज्योती दिव्यांग औद्योगिक निवासी कर्मशाळा भद्रावती भेट घेऊन येथील दिव्यांग मुलांना फळं वाटून यांच्या सोबतही स्वातंत्र्य दिन साजरा केला. या फळं वाटपाच्या कार्यक्रमासाठी शाहू महाराज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित भद्रावतीचे सर्व कर्मचारी आणि ऑटोरिक्षा असोसिएशन भद्रावतीचे सचिव यशस्वी सहारे, सहसचिव राजू बालप्पा, कोषाध्यक्ष प्रकाश मेंढे, ऑटो चालक किशोर भागवत, बलू पठाण, जय कुमार सुक्का आणि किशोर मडावी आणि इतरही पुरुष आणि महिला उपस्थित होते.
विशेष आणि ठळक घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.